सर, अ, मागील वर्षी जर पाहिलं तर अ, महिलांना पन्नास टक्के सूट अ, प्रवासात दिली आहे एस टी, आता पंधरा टक्क्यांनी वाढ केलेली आहे. कसं पाहता या निर्णयाकडे एस टी महामंडळाच्या?
एकनाथ शिंदे मला ज्यावेळेस पाहायला आले माझ्या सर्जरीनंतर, त्यावेळेस त्यांना असं मीच विचारण्यात आलं होतं की तुम्ही हे महिलांना पन्नास टक्के सूट दिली आहे, त्याच्यामुळे एस टी किती लॉसमध्ये गेलेली आहे. ते त्या त्यांचं उत्तर असं होतं की प्रकाशराव, उलटं झालेलं आहे की पन्नास टक्के महिलांना सूट दिल्यामुळे महिला प्रवासी मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत आणि दीडशे कोटी जे दिवसाला लॉसमध्ये झाली जाणारी लालपरी जी आहे ती आता दिवसाला म्हणजे महिन्याला चाळीस कोटी प्रॉफिटमध्ये आली अशी असणारी परिस्थिती आहे. आणि आज आपण असणारा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून पाहतोय की त्यांनी असणारा एस टी महामंडळाची वाढ केली अशी असणारी परिस्थिती आहे. कुठल्या मुख्यमंत्र्यावरती विश्वास ठेवायचा, अगोदरच्या की आत्ताच्या? आकडेवारी ज्यावेळेस मी एस टी महामंडळाची ज्यावेळेस पाहिली त्यावेळेस मी असं म्हणेन की एकनाथ शिंदेने जी माहिती दिली ती माहिती खरी होती की महिलांना पन्नास टक्के सूट दिल्यानंतर सुद्धा त्यांचा प्रवास वाढला आणि एस टी महामंडळ जे आहे ते प्रॉफिटमध्ये आला अशी परिस्थिती आहे.
वीज बिल.
प्रॉफिटमध्ये असणारं एस टी महामंडळ, मुख्यमंत्र्यांनी हे पहिल्यांदा सांगावं की तुम्ही ही सामान्य माणसाचं ट्रान्सपोर्टिंगचं साधन आहे, त्याला तुम्ही पंधरा टक्क्यांनी वाढवलं का ह्याचा खुलासा पहिल्यांदा करा. नाही तर आता असताना फॅशन झालेली आहे की जो मुख्यमंत्री येतो त्याच्या मनाला येतं तर तो वाढवत बसतो, पण मी का वाढवलंय हे तो सांगायला तयार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे हा लोकांचा भुर्दंड आहे. मी सामान्य माणसाला सांगणार आहे की तुम्ही असाला बीजेपीला निवडून दिलेला आहे, पूर्ण मेजॉरिटी दिलेली आहे, त्याच्यामुळे या महिन्यामध्ये पेढे वाटा आणि एप्रिल महिन्यामध्ये रडायला तयारीत राहा अशी असणारी परिस्थिती तुमच्यावरती येणार आहे.